Kaka kaku. काका आणि काकू राहत असतात. काका काकू. एक दिवस काय होतं, काकूला घ्यायची असते साडी. काका काही साडी घेत नाहीत. काकूला येतो राग. मग काकू काय करतात? फक्त मज्जा आहे बरं का, ऐका. काकूने काकाच्या कपाटातले काकाचे कामाचे कागद कात्रीने करा करा कापले. का कापले? काकूला आला राग. मग काका आले ऑफिसमधून. मग काकांनी सगळं पाहिलं. मग काकांनी काय केलं? काकांनी कपाटातली काठी काढली. पुढं काय झालं मला माहीत नाही. धडा वाचा आणि लिहा.